ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी उत्तर प्रदेश राज्यातून अटक केली आहे. त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस करत तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं, सात ग्रॅम चांदी असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. चिंटू निषाद आणि बबलू उर्फ राजेश बनारसी कहर असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. दोघंही सराईत चोर असून त्यांच्या विरोधात अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. मुंबई आणि उपनगरात घरफोडी करून हे सराईत चोर गावाकडे पलायन करायचे. मानपाडा पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीवरून या दोघांनाही उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेऊन चार गुन्हे उघडकीस आणलेत. त्यांच्याकडून सोनं आणि चांदीही जप्त केली आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी आय राहुल मस्के यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे senior P I Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, A P I Phadol, A P I Phadol आणि डी बीचे कर्मचारी या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, यांचं म्हणजे काय म्हणतं का सकाळी करायचं का
एमओबी एमओबी काय होती सर?
हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत.
आता आले त्याच्यावरती आपला.
या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की सुट्ट्याचे दिवस आहेत, बंद घरफोड्यांचं प्रमाण या मे आणि जूनमध्ये वाढतं, त्या दृष्टीने सर्व नागरिकांनी घर बंद करताना पोलीस स्टेशनला नोंद करून जेणेकरून आम्हाला त्या भागात पेट्रोलिंग वाढवता येईल. तसेच त्यांच्या वैयक्तिक पातळीवर देखील बंद घराची घरफोडी होणार नाही त्या दृष्टिकोनातून बँकाचा वापर, लॉकरचा वापर, सोसायट्यामध्ये सी सी टी व्हीज अशा प्रकारचे प्रिकॉशन देखील नागरिकांनी घेणे गरजेचे आहे.
म्हणजे हे केलं तर काय, पॉईंट केलं तर काय, वेषांतर केलं तर काय केलं?
नाही, याच्यामध्ये गुन्हेगार एक्सपर्ट असल्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांची खूप चांगली मदत झाली आणि त्या ठिकाणी तीन चार दिवसाच्या मेहनतीनंतर आमच्या ए पी I Phadol आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांना ताब्यात घेण्यात यश आले.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.